श्रीकृष्ण म्हणतात, पार्था, हे पहा, योगी आणि संन्यासी हे या जगात एकच आहेत. ते वेगळे आहेत असे मानशील हो. कारण या दोहोंचा सहज विचार केला तर ते एकच आहेत. त्यांच्यावर दोन नावांचा आरोप मात्र आहे. तो सोड, कारण ब्रह्मदृष्टीने पाहू गेले असता या दोहोंमध्ये फरक नाही. म्हणून योग तोच संन्यास होय. जसे नावांच्या वेगळेपणाने एकाच पुरुषाला हाका मारणे किंवा एकाच ठिकाणाला दोन मार्गाने जाणे किंवा एकच जल भांड्यात भरल्यावर पाण्याला जसा दुजाभाव नाही, तसा योग आणि संन्यास यात भेद नाही असे तू जाण. अर्जुना, जो कर्मे करून त्यांच्या फलांची इच्छा धरत नाही तोच या जगतात सर्वांच्या बुद्धीने योगी असा समजला जातो. पृथ्वी ही वृक्षादिकांना उत्पन्न करून त्यांच्या उत्पत्तीबद्दल काही अहंकार बुद्धी दाखवीत नाही आणि त्यांच्यापासून उत्पन्न होणाऱ्या फलांचीही ज्याप्रमाणे ती इच्छा करत नाही, त्याचप्रमाणे आत्मबोधाच्या आधाराने आणि जातीस अनुरूप असे जे कर्म ज्यावेळी करण्याचा प्रसंग येईल ते सर्व यथाविधी करून तो आपल्या शरीरात अहंकार उत्पन्न होऊ देत नाही आणि बुद्धीला फलाच्या आशेकडे जाऊ देत नाही. पार्था ऐक, असा जो पुरुष तोच संन्यासी आणि तोच निसंशय योगीश्वर होय. या हातोटीशिवाय जो कोणी नित्यनैमित्तिक कर्मे बद्धक आहे असे समजून त्यांचा त्याग करतो आणि लागलीच दुसरी कर्मे करण्यास प्रवृत्त होतो. जसा कोणी एक लेप धुवून टाकून दुसरा लेप लावण्याच्या खटपटीत पडतो, त्याप्रमाणे योग्य कर्मत्याग करून दुसरे कर्म करण्याच्या आग्रहात पडून व्यर्थ त्रास सोसतो. गृहस्थधर्माचे ओझे सर्वांच्या कपाळी अगोदरच साहजिक लागलेले आहे. परंतु गृहस्थाश्रमाचे आचरण यथाविधी न करता संन्यास घेऊन पहिले ओझे टाकून लगेच दुसरे ओझे डोक्यावर घेतो. म्हणून श्रौतस्मार्तहोमादिक कर्मांचे यथाविधी आचरण न टाकता कर्माची मर्यादा ओलांडली नाही तर आपल्याजवळ सहजानुसार योगसुख आहे. ऐक, संन्यासी तोच योगी असा एकवाक्यतेचा ध्वज अनेक शास्त्रांनी या जगात उभारला आहे. ज्या पुरुषाच्या ठिकाणी त्याग झाल्यामुळे संकल्प नष्ट झाला त्याचे ठिकाणी योगाचे सार जे ब्रह्म त्याची भेट होते, असे स्वानुभवाच्या प्रमाणाने ज्याचे ठरले आहे.
पार्था, अशा प्रकारे योगरूप पर्वताच्या माथ्यावर ज्याला जाण्याची इच्छा असेल त्याने कर्ममार्गरूपी जिना चढण्यास चुकू नये. या कर्ममार्गाने जावयास लागले म्हणजे प्रथम या पर्वताचा यमनियमरूपी तळ लागतो. नंतर आसनांच्या पाऊलवाटेने प्राणायामरूप कड्याने वर जावे लागते. नंतर प्रत्याहार हाच कोणी अर्धा तुटलेला कडा लागतो. त्याच्यावरून बुद्धीचेही पाय निसटतात आणि तो तुटलेला कड्याचा मार्ग ओलांडताना कडेलोट होईल म्हणून हठयोग्यांच्या सुद्धा प्रतिज्ञा शेवटास जात नाही. परंतु अभ्यासाच्या बळाने प्रत्याहाररूप शून्यासारख्या कठीण मार्गात फक्त वैराग्यच हळूहळू चढू शकते. अशा रीतीने वायुरूप घोड्याच्या पाठीवरून बसून मार्ग क्रमित असता चित्त स्थिर करण्याच्या विस्तृत जाग्यावर आल्यानंतर ध्यानाचा शेवट स्वाधीन होईपर्यंत मार्गक्रमण करतो. मग ज्या ठिकाणी साध्य व साधन एक होतात त्या ठिकाणी मार्गाची धाव व प्रकृतीची हाव संपते. आणि ज्या ठिकाणी पुढील पाऊल टाकणे बंद होऊन मागीलही आठवण राहत नाही अशा समान भूमिकारूप समाधीवर तो पुरुष राहतो. या उपायाने जो योगारूढ होतो तो निसंशय परिपूर्ण झाला. आता त्याच्या लक्षणांचा निर्णय तुला सांगतो, तोही ऐक. हे बघ, जो आत्मबोधाच्या तळघरात निजलेला असतो, म्हणजे ज्याला आत्मज्ञान झालेले असते, त्याच्या इंद्रियांच्या घरी विषयांचे येणे जाणे बंद होते. सुखदुःखाशी झगडताना त्याचे मन जागे होत नाही. तसेच त्याच्याजवळ जरी विषय मूर्तिमंत येऊन उभे राहिले तरी ते कोण आहे त्याबद्दल त्याला भानही नसते. कदाचित इंद्रिये कर्म करण्याला प्रवृत्त झाली तर त्याला अंतःकरणात फलाच्या उद्देशाची केव्हाही इच्छा नसते. एवढे देहाचे व्यवहार चालले असता जो झोपेतल्या स्थितीप्रमाणे उदासीन दिसतो त्यालाच खरा योग साध्य झाला असे तू समज. अशा योग्याची स्थिती ऐकून अर्जुन देवास म्हणतो, हे अनंता, तुम्ही जे सांगता ते ऐकून मला एक नवल वाटते, तर त्या योग्याला अशी योग्यता कोण देतो ते मला सांगा. त्यावेळेस श्रीकृष्ण हसून म्हणतात, तुझ्या बोलण्याचे मला नवल वाटते, कारण अशा अद्वैत स्थितीत कोण आणि कोणाला काय देणार? मनुष्य भ्रमरूप शय्येवर गाढ अज्ञानाने जेव्हा निजलेला असतो त्यावेळेस जन्ममृत्यूची दुष्ट स्वप्ने भोगतो. नंतर अकस्मात जाग आल्यानंतर ती जन्ममरणरूप सर्व स्वप्ने व्यर्थ होतात.
अमर आहोत असा त्याचा आपल्या ठिकाणीच निश्चय होतो. म्हणून हे धनंजया, खोट्या देहाचा अभिमान धरून मनुष्य आपणच आपल्या घातास प्रवृत्त होतो. विचार करून हा अहंकार सोडला म्हणजे नित्यसिद्ध ब्रह्मवस्तूच हा होऊन जातो. असे झाले म्हणजे आपण आपले कल्याण केले असे सहज होते. नाहीतर जो सुशोभित अशा शरीराचे ठिकाणी लुब्ध होऊन आत्मस्वरूप विसरतो व आपलेपणा मानतो तो कोश किड्याप्रमाणे आपला आपण शत्रू होतो. काय सांगावे, लाभाची वेळ आली असता हतभागी मनुष्याला आंधळेपणाचे डोहळे आठवून तो जसे आपले डोळे झाकून वस्तू लाभाला मुकतो, किंवा एखादा मनुष्य भ्रमाने माझा मीच हरवलो असे म्हणतो आणि अंतःकरणात तोच खोटा भाव धरून बसतो. एरवी या भ्रमाशिवाय पाहू गेले असता तो स्वतःच ब्रह्मरूप आहे, परंतु काही केल्याने त्याचे बुद्धीला मी ब्रह्मरूप आहे असे भान न होता मी दुःखी आहे असा भास होतो, परंतु तेव्हाही त्याची ब्रह्मरूपता नष्ट होत नाही. पहा की स्वप्नातील तलवारीच्या वाराने कोणी खरोखर मरतो का? राघूला धरण्याकरता टांगलेली झाडावरील नळी त्याच्या अंगभाराने उलटी फिरली असता तो उडून न जाता आपणच फिरलो अशी मनात शंका घेऊन ती जशी तो नळी सोडत नाही, व्यर्थ मान हलवतो आणि छातीने व चवड्याने ती नळी आवळून चोचीने धरून ओरडतो आणि म्हणतो की मी खरोखर बांधला गेलो, अशा समजुतीने खोड्यात पडतो आणि मोकळ्या पायांचे चवड्याने नळी अधिक बळकट धरतो. अशा स्थितीत त्याला अर्धा तोडून जरी नेला तरी ती नळी सोडत नाही. असा जो निरर्थक सापडला त्याला कोणी दुसरे बांधावयास आले होते का सांग बरे. म्हणून ज्याने मनातील मी आणि माझे हे संकल्प वाढविले आहे ते आपणच आपले शत्रू होय. श्रीकृष्ण म्हणतात, पण जो पुरुष आत्मअनुभवी आहे तो वृथा अभिमान धरत नाही.